की जय हो. नमः पार्वती पते, हर हर महादेव. जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. महाराष्ट्र में फिर से, महाराष्ट्र में फिर से भगवा लहराएंगे. महाराष्ट्र में फिर से भगवा लहराएंगे. महाराष्ट्र में फिर से. काय समजते? ऊपर से नहीं है राम, अंदर से राम के हैं. ऊपर से नहीं है राम, अंदर से राम के हैं. हिंदू सारे हिंदुओं के, हिंदू सारे हिंदुओं के अजी बड़े काम के हैं. जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. महाराष्ट्र में फिर से भगवा लहराएंगे, भगवा लहराएंगे. भगवा है चोला जिनका और राम की बात करे. भगवा है चोला जिनका और राम की बात करे. संभाजी राजे का, संभाजी राजे का हम जग में नाम करें. जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. महाराष्ट्र में फिर से भगवा लहराएंगे, भगवा लहराएंगे. काय समजते?
या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
टाळ्यांच्या गजरात आपण एकदा सर्वांनी सर्व कलाकारांचे आभार मानूया. अगदी थोड्याच वेळात आपण मुख्य मंचावरती मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मंडळी, भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सदस्यांच्या शपथविधी समारंभाला राज्याच्या सर्व जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून, खेड्यापाड्यातून जमलेल्या महाविराट जनसमुदायाचं महाराष्ट्र शासनाच्या राज्य शिष्टाचार विभागाच्या वतीने मी मानसी सोनटक्के पुन्हा एकदा स्वागत करते. बोला भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्रीराम.
मंडळी, आपली पवित्र पावन महाराष्ट्र भूमी ही जशी वीर योद्ध्यांची भूमी आहे तशीच साधू संतांची देखील भूमी आहे. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आज देशाच्या विविध भागातून ज्येष्ठ श्रेष्ठ
भगवा है चोला जिनका और राम की बात करे, भगवा है चोला जिनका और राम की बात करे। संभाजी राजे का, संभाजी राजे का हम जग में नाम करें। जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, महाराष्ट्र में फिर से भगवा लहराएंगे, भगवा लहराएंगे। काय समजते?
या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
टाळ्यांच्या गजरात आपण एकदा सर्वांनी सर्व कलाकारांचे आभार मानूया. अगदी थोड्याच वेळात आपण मुख्य मंचावरती मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मंडळी, भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सदस्यांच्या शपथविधी समारंभाला राज्याच्या सर्व जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून, खेड्यापाड्यातून जमलेल्या महाविराट जनसमुदायाचं महाराष्ट्र शासनाच्या राज्य शिष्टाचार विभागाच्या वतीने मी मानसी सोनटक्के पुन्हा एकदा स्वागत करते. बोला भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्रीराम. मंडळी, आपली पवित्र पावन महाराष्ट्र भूमी ही जशी वीर योद्ध्यांची भूमी आहे तशीच साधू संतांची देखील भूमी आहे. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आज देशाच्या विविध भागातून ज्येष्ठ श्रेष्ठ श्री सम्राट चौधरी जी माननीय उपमुख्यमंत्री बिहार, माननीय उपमुख्यमंत्री ओडिशा, श्री प्रवती परिदा जी माननीय उपमुख्यमंत्री ओडिशा, श्री चौना मीन जी माननीय उपमुख्यमंत्री अरुणाचल प्रदेश, श्री प्रेस्टोन तिनसोंग जी माननीय उपमुख्यमंत्री मेघालय, श्री यान तुंगो पाटन जी माननीय उपमुख्यमंत्री नागालैंड, श्री टी आर जेलियांग जी माननीय उपमुख्यमंत्री नागालैंड, श्री स्निया वलंगधर जी माननीय उपमुख्यमंत्री मेघालय, परकीय आक्रमकांच्या छातीवर हिंदवी स्वराज्याचा भगवा फडकवणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक महापराक्रमी लोककल्याणकारी छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट परम पूजनीय बाळासाहेब ठाकरे की, महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा. देवी और सज्जनों, बस कुछ ही अवधि में भारत के प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी जी का इस समारोह स्थल पर आगमन होगा. उनकी गरिमामयी उपस्थिति का हमें लाभ होगा. हम बड़े भाग्यशाली हैं. करताल ध्वनि के साथ, जय जयकार के साथ, तालियों की गूंज के साथ हम उनका स्वागत करेंगे. भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांचं शपथ ग्रहण मंचावर आगमन होताच आपण टाळ्यांच्या गजरात आणि जय जयकाराने त्यांचं स्वागत करूया. त्यानंतर लगेचच पोलीस बँड पथकाद्वारे राष्ट्रगीत सादर होईल आणि तत्पश्चात राज्यगीत होईल. त्यामुळे पोलीस बँड पथकाचं रा सादरीकरण होताच आपण सर्वांनी सन्मानार्थ उभं राहायचं आहे. कार्यक्रमाची सांगता देखील राष्ट्रगीताने होणार आहे, त्याकरता देखील आपण उभं राहायचं आहे. पोलीस कर्मदलांपैकी सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांना विनंती आहे, सांस्कृतिक मंचाच्या डावीकडील जे गेट आहे ते आता बंद करण्याची सूचना. सांस्कृतिक मंचाच्या डाव्याकडील डावीकडील जे गेट आहे ती बंद करण्याची सूचना.